रोजच्या जेवणासाठी डब्यासाठी मस्त अशी ही बटाट्याच्या काचऱ्याची भाजी, दही दूध भात, त्याच्याबरोबर लिंबाचं गोडाचं लोणचं आणि या बटाट्याच्या काचऱ्या मस्त लागतातच, किंवा पोळी त्याच्याबरोबर साजूक तूप, लसणीची चटणी आणि बटाट्याच्या काचऱ्या. मस्त मेनू. भात, भाकरी, पोळी, पुरी, पराठा किंवा अगदी तिखट मिठाच्या पुऱ्याबरोबर सुद्धा ही बटाट्याची काचऱ्याची भाजी मस्त लागते. व्हिडिओला सुरुवात करणारच आहोत, पण त्याआधी नमस्कार, मी ज्योती पटवर्धन आणि तुम्ही बघताय jyoti patwardhan channel. बटाट्याच्या काचऱ्या करण्यासाठी सगळ्यात आधी मी दोन बटाटे धुवून घेतलेले आहेत आणि त्याची सालं काढून घेणार आहे. आता काही जण सालं न काढतासुद्धा ही भाजी करतात, त्यामुळे तुम्हाला साल ठेवायचं असेल तर ठेवू शकता. बटाट्याची सालं काढून झालेली आहेत. आता मी ते अशा पद्धतीने त्याचे दोन भाग करून कापून घेणार आहे. अशा पद्धतीने खूप अगदी जाड नाही आणि खूप अगदी पातळ नाही अशा या काचऱ्या करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने बटाट्याच्या काचऱ्या करून झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय. या भाजीत मी कांदासुद्धा घालणार आहे. तुम्हाला नको असेल तर तुम्ही कांदा न घालतासुद्धा ही भाजी करू शकता. एक मध्यम आकाराचा कांदा मी इथं असा उभा चिरून घेत आहे, पातळ पातळ असा उभा. पॅनमध्ये मी सहा सात चमचे तेल गरम करून घेतलं. तेल तापल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा मोहरी घातली. मोहरी व्यवस्थित तडतडल्यानंतर त्यात थोडासा हिंग घातला, थोडीशी हळद, कढीलिंबाची पानं घातली आणि दोन हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घेतलेल्या त्या घातल्या. थोडंसं परतून घेतलं आणि हे चिरलेले कांदे घातले. कांदे एखाद दुसरा मिनिट परतून घेतले. कांदे परतून झाल्यानंतर त्यामध्ये जे बटाट्याच्या फोडी करून ठेवलेल्या त्या घातल्या. त्या फोडीसुद्धा व्यवस्थित एखाद दुसरा मिनिट परतून घेतल्या. यामध्ये आता मी पाणी वापरणार नाही आहे. फोडी एक दोन मिनिट परतल्यानंतर झाकण ठेवून त्या शिजवून घ्यायच्या. साधारण एक दोन तीन मिनिटांनंतर झाकण काढून परत एकदा थोड्याशा परतून घ्यायच्या आणि चेक करायचं फोडी शिजल्या आहेत का ते. अशा पद्धतीने शिजलेल्या नाही आहेत. आता परत त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि या फोडी शिजू द्यायच्या. तीन चार मिनिटांनंतर परत एकदा झाकण काढून हे बटाट्याची भाजी मिक्स करून घ्यायची आणि परत चेक करायचं. बटाटा थोडासा शिजलेला आहे पण अजून शिजायला हवा आहे. अशाच पद्धतीने अजून एक दोन वाफा मी काढून घेतल्या. आता तुम्ही बघू शकताय बटाटा अगदी छान असा शिजलेला आहे.
आता यामध्ये मी चवीला अगदी थोडीशी साखर घातली, नको असली नाही घातली तरी चालेल. चवीनुसार मीठ आणि चवीनुसार लाल तिखट घातलं. आधी हिरवी मिरची घातलेली आहे, थोडं लाल तिखट पण घातलं. तुम्हाला हवं तर नुसतं लाल तिखट किंवा नुसती हिरवी मिरची घालू शकता. खरं तर ही भाजी इथंच झालेली आहे, अशीच्या अशी भाजीसुद्धा तुम्ही खाऊ शकता. पण यामध्ये मी अजून एक पदार्थ घालणार आहे, तो म्हणजे बेसन, म्हणजेच हरभऱ्याच्या डाळीचं पीठ. खूप जास्त नाही, एक ते सव्वा चमचा मी इथं हे हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घातलेलं आहे. चव खूप छान येते, त्यामुळं हे थोडंसं परतून घ्यायचं आणि झाकण ठेवून अगदी एखाद दुसरा मिनिट याला वाफ काढून घेणार आहे, म्हणजे जे बेसन घातले ते कच्चं राहणार नाही. आता वाफ काढून झालेली आहे, थोडंसं परतून घेऊन याच्यावर बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घातली. बघू शकता तुम्ही किती सुंदर अशी भाजी झालेली आहे. आता गॅस बंद करून ही भाजी सर्व करून घेऊया. डब्यात देण्यासाठी परफेक्ट सुकी बटाट्याच्या काचऱ्याची भाजी.